Bhokardan तालुक्यातील राजूरपासून काही अंतरावरच पडले जीवघेणे खड्डे. या खड्ड्यामुळे अपघात होण्याची शंभर टक्के शक्यता. या खड्ड्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. अनेकांना आपला जीव गमावा लागला आहे, तर अनेकांना अपंगत्व आले आहेत. आणि या पावसामुळे पडलेल्या या जोरदार खड्ड्यामुळे पुन्हा अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून याकडे प्रशासन, कॉन्ट्रॅक्टरचे याकडे दुर्लक्ष करीत आहे. तुम्ही अजून कित्येकाचे जीव घेण्याची वाट पाहत आहे. राजूर ते भोकरदन रोडवर बरेच खड्डे पडले आहेत आणि बरेच जीवघेणे खड्डे पडले असून ते त्वरित बुजवण्याची मागणी होत आहे. भोकरदन तालुक्यातील राजूरपासून काही अंतरावरच पडले जीवघेणे खड्डे. या खड्ड्यामुळे अपघात होण्याची शंभर टक्के शक्यता. या खड्ड्यामुळे अनेक अपघात झाले आहेत. अनेकांना आपला जीव गमावा लागला आहे, तर अनेकांना अपंगत्व आले आहेत. आणि या पावसामुळे पडलेल्या या जोरदार खड्ड्यामुळे पुन्हा अपघात होण्याची शक्यता आहे. म्हणून याकडे प्रशासन, कॉन्ट्रॅक्टरचे याकडे दुर्लक्ष करीत आहे. तुम्ही अजून कित्येकाचे जीव घेण्याची वाट पाहत आहे. राजूर ते भोकरदन रोडवर बरेच खड्डे पडले आहेत आणि बरेच जीवघेणे खड्डे पडले असून ते त्वरित बुजवण्याची मागणी होत आहे.